Arnav Online Academy आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आगामी ज्या एक्झाम आहेत आता आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका, IBPS पॅटर्ननुसार जे उदाहरणं येतात त्याच्यात तीच उदाहरणं आपण घेणार आहोत. आणि त्याच्यात एक जास्त प्रकारची उदाहरण म्हणजे सिम्प्लिफिकेशन, म्हणजे सरळरूप द्या, याची उदाहरणं येतात, तेच उदाहरण आपण घेतोय आता. आणि इतर पण सुद्धा उदाहरणं घेणार आहोत. पण आता हे बघा उदाहरण काय म्हणतात बघा, उदाहरण काय बघा, याला सोडवायचं कसं मित्रांनो, बघा उदाहरण तुम्हाला दिसतंय बघा. आता उदाहरण सोडायचं कसं, 6 पंचे 30, 30 आणि 1 31, 31 छेद 6, बरोबर. गुणाकारात चिन्ह जसं तसं ठेवायचं मित्रांनो. 8 चौक 32, 32 आणि 3 35, 35 छेद 8, बरोबर. भागीला चिन्ह जसं तसं ठेवायचं मित्रांनो. बघा 8 दुने 16, 16 आणि 1 17, 17 छेद 8. आता याला पुढे कसं सोडवायचं मित्रांनो बघा, आता आपल्याला काय करावं लागेल, 31 छेद 6 गुणिला 35 छेद 8. हे चिन्ह बदलायसाठी मित्रांनो जेव्हा बॅच येईल बघा मित्रांनो, 31 छेद 6 गुणिला 35 छेद 8. आता मित्रांनो हे चिन्ह बदल करताना आपल्याला काय करावं लागेल, इथं गुणाकार करावा लागेल आणि याचं उलटं घ्यावं लागेल, 8 छेद 17, बरोबर. आता याला सोडताना मित्रांनो बघा सोडायचं असं, बघा या 8 8 कट होतं, बरोबर. वरती काय येईल, 31 गुणिला 35, बरोबर. 31 गुणिला 35, खाली काय येईल, काय उरलेत खाली, 6 गुणिला 17, 6 गुणिला 17. आता याला आपण सोडून बघू. बघा 31 गुणिला 35, 5 1 5, 5 त्रिक 15, 0, 3 1 3, 3 त्रिक 9, बघा 5 0 0, 5 आणि 3 8 आणि 1 10, 1085, बरोबर. 1085 आले. आता हे दुसरं सोडू आपण, 17 गुणिला 6, 17 गुणिला 6. बघा मित्रांनो 17 गुणिला 6 घ्या, 6 गुणिला 17 घ्या, एकच आहे, 17 गुणिला 6. उदाहरणं सोपी असतात मित्रांनो, फक्त आपण दिसायला अशी किचकट दिसतात ती, आणि आपण जेव्हा सोडायला जातो ना ते आपण घाबरून जातो तिला. बघा उदाहरण काय म्हणतात आता, साइन साते 42, 42 2, हातच्याला 4, 6 1 6, 6 4 10, 102. आता बघा जसं तसं तिकडे ठेवायचं, 102 तिकडे ठेवायचं, बरोबर. 102. आता 102ला कोणत्या संख्येने भाग जाईल, जवळपासची संख्या बघा 1085 जवळपास संख्या. आपण जर त्याला 10ने गुणलं, 102ला जर आपण 10ने गुणलं मित्रांनो, बघा 10ने जर गुणलं काय येईल, 0 0 0 0 1 2 2 1 0 0 आणि 1 1 1, म्हणजे 1020, बरोबर येत आहे. मग आता काय करावं लागेल आपल्याला, बघा इकडे बघा, 1020 म्हणजे जवळपास येते, 1085 जवळपास येते ना. मग काय करायचं बघा, 102 इथे ठेवायचा, बरोबर. कितीने भाग दिला आपण? 10ने, बरोबर. आणि किती आहे? 1085 मधनं जर 1020 काढले मित्रांनो आपण, 1085 मधून जर 1020 काढले आपण, ते किती उरतात? 65, बरोबर. किती उरतात? 65. ते 65 डायरेक्ट इथे ठेवायचे. आला आपलं इक्वेशन, बरोबर. मित्रांनो आपलं दुसरं गणित बघा, गणित काय म्हणतं इथं, गणित एकदम सोपं आहे, फक्त ते असं कॉम्प्लिकेटेड विचारलेलं असतं आणि आपल्याला असं घाबरून जातो आपण गणित बघून. बघा गणित काय म्हणतं, 845 गुणिला 3 भागीला 5 आणि 333चा 2/3 चे फरक किती आहे. आता काय करायचं मित्रांनो गणित सोडताना, हे बघा चा म्हणजे काय, तो गुणाकार, सगळ्यांना माहिती. बघा 800, आता आपण गणित मांडून घेऊ, गणित काय म्हणतो बघा, 845 गुणिला 3/5. हो, आता एक एक गणित सोडायचा प्रयत्न करू आधी आपण, आधी हे सोडू नंतर ते सोडू. बघा आता याला भाग देऊ आपण, काय करायचं, 5 1 5, 5 1 5, इथे किती उरले, 8तून 5 गेले 3 उरले, बरोबर, 34 झाले. मग 5 1 5, 5 सक 30, 30, इथं हा 4 उरला, 4 इथं ठेवला आपण, किती झाले 45, 5 न 45 म्हणजे किती झाले 169 गुणिला 3, 169 गुणिला 3, बरोबर. आणि आता काय करायचं, याला सोडून घ्यायचं आधी. आता आपण 3 हा खाली ठेवू, काही प्रॉब्लेम नाही तसा, गुणिला 3, 9 त्रिक 27, 27 7, हातच्याला 2, बरोबर. 3 3 1 3, 3 2 7, 3 3 9, 3 4 12, 3 15, 3 6 18, 3 6 18, 18 19 आणि 20, 20 0, हातच्याला 2, 3 1 3, 3 आणि 2 5, 507, किती झाले 507. आता फरक, फरक म्हणजे काय, फरक या शब्दाचा अर्थ म्हणजे मायनस. आता आपण म्हणजे एकदम साध्या पद्धतीने सोडून दाखवतोय तुम्हाला मी, मला आता डायरेक्टली दोघी मांडून सुद्धा सोडता आलेच ते, डायरेक्ट मी फरकच्या ठिकाणी मायनस ठेवलं असतं, पण दोघी वेगळे करून सोडून दाखवतो. आता 303 बघा, 333, 333 चा म्हणजे गुणिला, बरोबर, 2/3, बरोबर. आता काय करायचं, 3 1 3, 111 गुणिला 2, किती झाले 111 गुणिला 2, 222. आता फरक आहे ना, मी इथं मायनस घेऊ आपण, डायरेक्ट मायनस घेऊ, 222. 7तून 2 गेले 5, हा 0, शून्यातून 2 जात नाही म्हणून एक हातच्या घेतला धरून, किती झाले 10, 10, 10तून 2 गेले 8, आणि हातच्याचा परत आता इथं राहिले 4, 4तून 2 गेले 2, उत्तरला 285 आला आन्सर आपला 1 नंबर 285. मित्रांनो आपलं नेक्स्ट गणित बघा, गणित काय म्हणतं, गणित एकदम सोपं आहे, पण गणित सोडवायचं कसं बघा. गणित एकदम सोपं आहे मित्रांनो. बघा गणित काय म्हणतं, 9 इंटू 1/9 यामधून 3 इंटू 2/3 वजा केल्यास मिळालेल्या वजाबाकीला 450ने जर गुणाकार केला तर काय मिळेल? मग आता सोडायचं कसं मित्रांनो, पहिले आपण गणिताची मांडणी करून घेऊ आणि नंतर गणित सोडू. बघा काय आहे, 9 इंटू 1/9 मधून किती वजा सांगितले, 3 इंटू 2/9 म्हणजे गुणीला सॉरी किती सांगितले 2/3, बरोबर. आता आधी हे गणित सोडून घ्यायचं मित्रांनो, गणित एकदम सोपं आहे, गणित काही कठीण नाहीये. बघा आता बघा सोडायचं कसं त्याला, बघा काय करायचं, 9 गुणला 9, 9 9 81, 81 ने 1 82, बरोबर. मित्रांनो जेव्हा आपली बॅच येईल ना त्या टायमाला तुम्हाला नाही का या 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 प्रकरणाचे एकदम बारीक बारीक सोडून देईल मी, आणि जे बेसिक बेसिक ज्ञान आहे तुम्हाला हे गणित सोडवताना तुम्हाला थोडीशी काही अडचण येतील, माझे काही स्टेप तुम्हाला असं कळणार नाही, पण मी तुम्हाला बरोबर समजून देईल ती हळूहळू. आणि ज्या टायमाला आपली बॅच येईल ना त्या टायमाला तुम्हाला बारीक बारीक सगळ्या कन्सेप्ट आपल्या क्लिअर करून देईन मी. बघा आता गणित एक काम करू मित्रांनो, आपण आता हे काढायला आपण थोडासा पेन बदलून बघू. हे बघा म्हणजे तुम्हाला नीट लक्षात येईल ते. आपण मस्त लाल कलरचा पेन घेऊ. हे बघा, हे बघा बघा 9 इंटू 1/9 यामधून आपल्याला 3 इंटू 2/3, आता याला याची वजाबाकी करायची. काय करायचं, 9 9 81 आणि 1 82, 82 छेद 9, बरोबर, मायनस 9 त्रिक 27, 27 आणि 2, सॉरी इथं 9 नाही, इथं 3च आहे, सॉरी 3 त्रिक 9, 9 2 11, 11 छेद 11 छेद 3, बरोबर. आता याला सोडवायचं कसं मित्रांनो बघा, आता आपल्याला इथे छेद समान करावं लागेल मित्रांनो. इथं 9 आहे, इथे बी 9 आहे, म्हणजे छेद समान करण्यासाठी काय करावं लागतं, हा 3 आहे ना, याला 9 करायसाठी काय कशा गुणावं लागेल, मग 3 गुणावं लागेल. मी तर आपण जर इथं 3 गुणू तेव्हा इथे 9 येईल, कारण आपल्याला छेद समान करायचा आहे. छेद समान याच्यासाठी करायचं आहे मित्रांनो की आपल्याला पुढे गणित जमलं पाहिजे. आता काय करायचं, 3 3 त्रिक 9, मग तुम्ही खाली 3 ने गुणताय ना, मग वरती पण 3 ने गुणावं लागेल आपल्याला, मग इथून बी 3 ने गुणावं लागेल. मग आता काय आलं इक्वेशन बघा, 82 छेद 9, 82 छेद 9 मायनस 11 त्रिक 33, खाली काय आले 9. म्हणजे आपल्याला असं लिहिता येईल मित्रांनो 82 मायनस 33 आणि खाली 9 आहे म्हणजे त्याचा एकच 9 लिहिता येईल आपल्याला. आलं? आता काय करायचं, याला सोडवायचं. बघा आता थोडंसं हे बघा, हे स्टेप इकडे इकडे थोडंसं बघा, 82 मधून बघा 82 मधून 33 गेले, किती आले बघा, दोनातून 3 जात नाही म्हणून 12तून 1 घेतला, 12तून 3 गेले किती झाले 9, बरोबर. आता इथं राहिला, इथं हातच्याचा परत केला आपण, बरोबर. मग 8तून सॉरी बघा, मग 7तून 3 गेले, 7तून 3 गेले किती झाले 4, 49. किती उरले 49, बरोबर, 49 उरले. मग काय करायचं आपण 49 भागीला 9. हा आता पुढे काय म्हणताय गणित मित्रांनो, हे बघा 49 ना, या वजा केल्यास मिळालेल्या वजाबाकीला, आता वजाबाकी काय मिळाली आपल्याला 49 छेद 9, 450 ने गुणाकार केल्यास काय मिळेल. मग आता जे जसं आहे तसं सोडून घेऊ, हे थोडंसं पुसतो मी. बघा आपलं काय आलं आता 49 भागीला 9, 49 भागीला 9 गुणीला 450, 450, बरोबर. आता सरळ सरळ याला गुणाकार करायचा, 9 1 9, 9 5 45, 9 5 45, 9 5 45, हा शून्य इथं ठेवायचा. आणि आता काय करायचं बघा, हा गुणाकार आहे ना, 49 गुणिला 50 करायचे. मग आता बघा 50 गुणिला 49 करा किंवा 50 गुणिला 49 करा किंवा 49 गुणिला 50 करा, सेम टू सेम असेल, काही हे नाही त्याचं आलं. बघा आता आपण काय करू, 50 गुणिला 49 करू. बघा 9 0 0 बरोबर, 9 5 45 बरोबर. थोडंसं वरती लिहितो म्हणजे तुम्हाला समजेल मित्रांनो. हे बघा 50 गुणिला 49, 9 0 0, 9 5 45 बरोबर. हा एक शून्य घेतला, 4 0 0, 4 5 चौक 20, 0 5 5, 4 4, 2 2. काय आलं उत्तर 24 50, 2450. कुठे आपलं 2450? ऑप्शन क्रमांक 1 आलं उत्तर. मित्रांनो आपलं नेक्स्ट गणित बघा, गणित सोपं आहे. बघा गणित कसं आहे बघा, बघा याला सोडवायचं कसं बघा, 54 भागीला 3 आहे ना, आधी वरची सोडून घेऊ नंतर खालची सोडू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा 54 भागीला 3 किती होता, 54 भागीला जर 3 केले आपण किती होता, आधी आधी ही स्टेप सोडू, नंतर ही स्टेप सोडू, ही स्टेप सोडू, ही स्टेप सोडू, नंतर दोघींचा भागाकार करू आपण, म्हणजे तुमच्या डोक्यात येईल, लक्षात येईल. आणि मित्रांनो तुम्हाला काही अडचण असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण सिम्प्लिफिकेशनचे खूप छान छान गणितं घेणार आहोत, किती IBPS pattern अनुसार येणार आहेत. बघा 54 भागीला 3, 3 1 3, 3 1 3, किती उरले 2, आणि 8 त्रिक 24, 18 त्रिक 54, म्हणजे किती आला वरती 18, इथं 18 आले बरोबर. गुणीला 16 भागीला 2 किती होता 8, 8 2 16 म्हणतो ना आपण. बघा भागी किती होता 180 गुणला जर 5 केले आपण, बघा 180 भागी सॉरी 180 भागीला जर 5 केले आपण, बघा 180 भागीला जर 5 केले आपण किती होता 5 1 5, 5 त्रिक 15 बरोबर, उरले 3, 0 खाली घेतला, 5 सक 30 म्हणजे 36, बघा 36 आले गुणीला, आणि 3 6 भागीला 3 जर केले तर किती होता 2 उत्तर येतं, 3 दुने 6 होता ना, हे बघा 2 घेतले. आता याला सरळ सरळ याला सोडवायचं. बघा 18 1 18, 18 दुने 36 बरोबर, आणि 2 आणि 2 किती झाले 4, 2 आणि 2 किती झाले 4, बघा 4 1 4, 4 दुने 8, म्हणजे आपला आन्सर किती आलं 2 आलं मित्रांनो आन्सर 2. मित्रांनो IBPS मधलाच पॅटर्न आहे, थोडंसं वेगळं प्रकरण. बघा आता प्रकरण आहे आपलं हे घातांकाचं. बघा घातांकाचं गणितामधलं उदाहरण आहे, मस्त छान असं उदाहरण आहे. बघा आता काय करायचं आहे गणित सोडताना, बाकीच्या स्टेप तुम्हाला मी जेव्हा क्लास घेईल ना तेव्हा सांगेल, म्हणजे सगळं सरळ सरळ करून देईन, पण आता जसं तुम्हाला समजेल तर एकदम पद्धतशीर आणि तुम्हाला डोक्यात बसेल असं सोडून देतो. आपण हळूहळू गणित सोडू. बघा गणित काय म्हणतं बघा, इथून सोडू आपण म्हणजे तुम्हाला समजेल ते. बघा 4चा चौथा घात गुणिला 5चा एक्स घात बरोबर 80चा वर्ग बरोबर. आता काय करायचं मित्रांनो, ही 80ची फोड करायची. 80ची फोड कशी करता येते आपल्याला, 20 गुणला 4, 20 गुणला 6. आपण काय करू, अशीच एक फोड आहे बघा, 16 गुणला 5, 16 5 80. म्हणजे आपल्याला अशी फोड का घेतो मित्रांनो आपण, कारण आपलं जे घातांकाचं गणित असतं अशा संख्येची फोड करायची की त्या संख्येचा सुद्धा आपल्याला फोड करता आली पाहिजे. म्हणजे आता बघा 16 गुणला 16 गुणला 5 केला, आता 80ची फोड अशी करू आपण. बघा 16 गुणिला 5 कंसाचा वर्ग, इकडे काय येईल 4चा चौथा घात गुणला गुणला 5चा एक्स घात बरोबर. आता बघा मित्रांनो, मी अशी फोड का केली, कारण हा 16 ही संख्या आहे ना, ही वर्गसंख्या आहे, ही काय आहे वर्गसंख्या आहे, म्हणून आपल्याला 16चा देखील फोड करायची आहे. त्याच्यामुळे आपल्याला आहे ना x ची किंमत काढताना ही 16ची फोड करायची आहे. बघा काय करायचं आता, 16ची फोड करायची. 16ची फोड कशी करता येईल आपल्याला, 16 कोणत्या संख्येचा वर्ग आहे तर 4चा. काय करायचं बघा, 4चा वर्ग गुणिला 5चा कंसाचा वर्ग. मित्रांनो इथं कंसाचा वर्ग आहे का संख्येचा वर्ग आहे, ही संख्या हे नीट लक्षात ठेवायचं. नंतर काय करतो आपण, सोडताना थोडी घाई गडबड करतो आणि हा दोन्ही तर टाकून देतो, त्याच्यामुळे आपलं गणित चुकतंय. बघा कंसाचा वर्ग, आता कंसाचा वर्ग तुम्हाला घातांक प्रकरणामध्ये सगळं सांगेल मी बारीक बारीक. कंसाचा वर्ग म्हणजे कंसातल्या प्रत्येक संख्येचा वर्ग असतो, आपल्याला त्याला असं सुद्धा लिहिता येतं. बघा आता समजून घ्या, तुम्हाला 4 गुणला 5 आहे ना, बरोबर, याचा वर्ग आहे. ही संख्या आपल्याला अशी देखील लिहिता येते. बघा, चाराचा वर्ग, चाराचा वर्ग गुणला पाचाचा वर्ग. घातांकाचे काही नियम आहेत मित्रांनो, याच्यात असे असे टॉपिक आहेत, या नियमानुसारच तुम्हाला सांगतोय मी हळूहळू. बघा इथं काय आलं तुमचं, चाराचा चौथा घात गुणला पाचाचा एक्स वा घात, बरोबर. आता आपण काय करायचं, चाराचा वर्ग बरोबर हा दोन इथं टाकायचा, म्हणजे प्रत्येक संख्येचा वर्ग करायचा, बरोबर, आणि हा पाचाचा वर्ग, बरोबर. इकडे काय करायचं मित्रांनो, चाराचा चौथा घात गुणला पाचाचा एक्स वा घात, बरोबर आलं. आता पुढे कसं करायचं मित्रांनो, बघा हे पाचाचा वर्ग आहे, चुकून आपल्याकडनं सॉरी आपल्याकडनं चुकून वर्ग लिहिला गेला होता. बघा मित्रांनो एक मिनिट, पाचाचा एक्स वा घात, हा नीट लक्षात ठेवा, माझी एक एक स्टेप लक्षात ठेवा मित्रांनो, स्टेप सोपी आहे. काय करायचं बघा आता, आता काय करायचं, हा कंसातल्या आतील संख्या आणि कंसाच्या बाहेरील संख्या याचा कधीही गुणाकार होतो मित्रांनो. काय होतो गुणाकार, बे गुण दोन गुणला दोन किती झाले 4, मग चाराचा चौथा घात गुणिला पाचाचा वर्ग, बरोबर, पाचाचा वर्ग. मग आता काय करायचं, चाराचा चौथा घात गुणिला पाचाचा एक्स वा घात, बरोबर. आता हे समान आहेत दोघी, बरोबर. मग आता काय करता येईल मित्रांनो आपल्याला, बघा चाराचा चौथा घात कॅन्सल करता येईल, चाराचा इकडे चार चौथा घात कॅन्सल करता येईल. मग काय झालं ते उत्तर, पाचाचा एक्स बरोबर पाचाचा वर्ग, म्हणजे दोघींचा पाया समान आला म्हणजे समान, बरोबर. म्हणून एकची व्हॅल्यू काय आली मित्रांनो, 2 आलं आपलं उत्तर, आन्सर क्रमांक 1. मित्रांनो बघा गणित, गणित छान गणित आहे, घातांक प्रकरणामधलंच गणित आहे. गणित अशाच प्रकारची उदाहरणे IBPS मध्ये पडतात आणि TCS पॅटर्ननुसार सुद्धा आपण पाहिलेली अशी गणित. हे प्रिव्हियस इयरचे गणित आहेत मित्रांनो, आता ज्या IBPS पॅटर्ननुसार गणित झालेली आहेत त्यानुसारच गणित आहे. गणित छान आहे, मस्त आहे गणित. बघा गणित कसं आहे आपलं, बघा गणित सोडताना काय करायचं मित्रांनो, बघा आपण दुसरा पेन घेऊ लाल कलरचा. काय करायचं बघा, 1/8 बरोबर 0.125. आता मित्रांनो हे 0.125 ला आपल्याला काय करायचं आहे बघा, हे 3 शून्य आहेत ना, त्याला आपल्याला हा पॉईंट काढायचा आहे. पॉईंट काढायसाठी काय करावं लागेल आपल्याला, खाली 3 एकावर 3 शून्य ठेवावं लागतील. म्हणजे वरती काय येईल मित्रांनो, बघा वरती काय येईल मित्रांनो, 125 येईल, बरोबर. आता मित्रांनो याला सोडवण्यासाठी बघा काय करायचं, एक एक स्टेप हळूहळू लक्षात ठेवा, बारीक बारीक स्टेप आहे. आता मला सांगा 125 कोणत्या वर्गाचा, कोणत्या संख्येचा घन आहे, तर 5चा घन आहे, बरोबर. आणि 1000 कोणत्या संख्येचा घन आहे, तर 10चा घन आहे, बरोबर आलं. बघा मित्रांनो आता इकडे काय करायचं, 1, बरोबर, 1/8. आता 8 कोणत्या संख्येचा घन आहे? 2चा घन आहे, बरोबर. कोणत्या संख्येचा घन आहे? 2चा घन आहे, बरोबर मित्रांनो. पण हा घन आहे ना, एक सुद्धा घन. बघा मित्रांनो, आता याची फोड करताना काय करावं लागेल आपल्याला? बघा 8चा घन आहे ना, मग 8 कोणत्या संख्येचा घन आहे? तर 2चा घन आहे, बरोबर. तसा एक पण घन असतो, <clears throat> एक हा पण घन असतो. एकाचा किती बी संख्या घ्या तुम्ही तर घनच असतो. मग त्या काय करायचं? एकाचा बी घन करायचा, बरोबर. बघा एक एक स्टेप लक्षात ठेवा. एकाचा घन एकच, दोनाचा घन 8. याची फोड अशी केली मित्रांनो आपण, हे 2x. बघा आता काय करायचं मित्रांनो, हा बघा कंसाच्या आतील संख्या आणि कंसाच्या बाहेरील संख्या गुणाकार होतो, 3 दुने 6, बरोबर. मग 1 अपॉन 1 अपॉन दोनाचा तिसरा घात बरोबर 6x बरोबर पाचाचा तिसरा घात 10चा तिसरा घात. बघा मित्रांनो, मागच्या गणितात तुम्हाला एक सांगितलं होतं मी, आता ही संख्या आहे एकाचा तिसरा घात दोनाचा तिसरा घात. हे बघा आता तुम्हाला थोडंसं समजून देतो. एकाचा तिसरा घात भागीला दोनाचा तिसरा घात, आपण असं सुद्धा लिहू शकतो. आणि याचा दुसरा प्रकार लिहायचा झाला, बघ काय करतो, एकाचा 1/2 आणि कंसाचा दुसरा घात असं देखील लिहू शकतो. मग आता ही संख्या याच्यात कन्वर्ट करायची माणसाने. बघा आपण काय करायचं सगळ्यांनी, ही संख्या आहे ना 1/3 आपण 2/3 याला अशी कन्वर्ट करू आपण 1/2 कंसाचा घन, याला असं देखील लिहू शकतो आपण. म्हणजे घातांकात काही नियम आहेत, ते नियमानुसार तुम्हाला सांगतोय ती. बघा तुम्हाला नियम मी सांगेलच बॅचमध्ये. बघा काय करायचं, 1/2 कंसाचा घन आणि परत एक कंस टाकायचा आणि आपला 2x sorry आपला बघा आपला 2x जसा तसा, बरोबर. आपण बाकीचे स्टेप तिकडे लिहू. बघा आता काय करायचं, पाचाचा घन 10चा घन. मग मित्रांनो आता जसं आपण इकडे स्टेप केली तशी देखील आपण इकडे स्टेप करू शकतो आपण. तुम्हाला जसं समजवलं तसं सेम टू सेम अशी स्टेप करू शकतो. मग काय करायचं, हे बघा, हे बघा काय करायचं, वरती 5 लिहायचा, खाली 10 लिहायची, बरोबर, दोघींचा घन, बरोबर. आता इथपर्यंत आली स्टेप. बघा तुम्हाला नाही समजलं असेल तर डबल सांगा मला, मी डबल सोडून देईन तुम्हाला. आता करायचं काय मित्रांनो याच्या पुढे, बघा गणित सोपं आहे, गणित लक्षात येईल तुमच्या. बघा काय करायचं, हा 5 आणि 10 आहे ना, 5 अपॉन 10 आहे ना, याला देखील आपण भाग देऊ शकतो. आपण कोणत्या संख्येने भाग देऊ शकतो मग, बघा 5 आहे ना, छेद 10 आहे ना, 5 आहे का 5, 5 दुने 10, बरोबर, 1/2 करू शकतो आपण त्याला.
मग आता पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो काय करायचं. हे बघा 1/2 आहे ना, याच्या बाहेर किती आहे? 1/2चा घन. या कंसाच्या आतील संख्या आणि या कंसाच्या आतील संख्या हे काय होईल मित्रांनो? गुणाकार होईल. 3 दुने 6, म्हणजे काय येईल बघा या स्टेपमध्ये 1/2 6 एक्स. आणि दुसऱ्या स्टेपमध्ये काय होईल मित्रांनो बघा, दुसऱ्या स्टेपने त्या स्टेपमध्ये काय होईल बघा, याचा भाग देता येईल आपल्याला. 5 1 5, 5 दुने 10, म्हणजे किती येईल ते? 5 1 5, 5 दुने 10, 1/2चा तिसरा घात, 1/2 कंसाचा तिसरा घात. मित्रांनो दोघींचा पाया सेम टू सेम आला. आपण डायरेक्ट वरची स्टेप लिहू आता. 6 एक्स बरोबर 3 आलं. आता काय करायचं, हा 6 गुणिला इकडे तिकडे जाताना भागीला होईल. एक्स बरोबर 3/6, 3 1 3, 3 दुने 6. एक्स ची व्हॅल्यू काय आली आपली? आली 2. आता पुढे गणित काय म्हणतंय बघा मित्रांनो, 144चा वर्ग म्हणजे बघा, सॉरी आपली हा एक्स आहे ना, सॉरी मित्रांनो बघा आपलं गणित एक्स ची व्हॅल्यू काय आली मित्रांनो आपली बघा, एक्स म्हणजेच 1/2. मित्रांनो बारीक बारीक लक्ष ठेवायचं, आपण इथंच चुकून जातो. आपण काय करतो, आता माझ्याकडनं काय झाली होती, इथं 2 व्हॅल्यू घेतली गेली होती. जर माझं इथं 2 घेतली गेली असती तर 144चा वर्ग झाला असता. मित्रांनो बघा बारीक बारीक स्टेप लक्षात ठेवायची. 3 1 3, 3 दुने 6, मग काय आला मित्रांनो एक्सची व्हॅल्यू 1/2, बरोबर. आता ही 1/2 व्हॅल्यू आपण 144 मध्ये टाकू, 144चा वर्ग करू. 144चा 1/2 म्हणजे काय होतं मित्रांनो, वर्गमूळ होतो तो. तुम्हाला मी घातांक प्रकरणामध्ये सांगेलच. म्हणजेच काय होतं, ही 1/2 आहे ना, लिहिताना आपण असं करतो त्याला, असं लिहितो त्याला 144. 144 म्हणजे काय मित्रांनो, 144 म्हणजे काय मित्रांनो, 144चा वर्गमूळ म्हणजे किती, 12. आपली आली मित्रांनो 12. मित्रांनो अशाच प्रकारची आपली गणित असतील आपल्या बॅचमध्ये. खूप मी एकदम बारीक बारीक लेवलपासून तुम्हाला शिकवेल, म्हणजे छोट्या स्टेपपासून मोठ्या स्टेपपर्यंत भारी भारी गणित शिकवेल तुम्हाला मी. मित्रांनो जर तुम्हाला काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा आणि शेअर करा.